हेअर कलर वापरावा की नाही? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे? कोणी म्हणेल की हेअर कलर शिवाय तर आम्ही बाहेर जाऊच शकत नाही. कोणी केस पांढरे आहेत म्हणून हेअर कलर लावतात, कोणी पांढरे नसतानाही फॅशन म्हणून हेअर कलर करतात. सध्याचा हा अगदी जोमात असलेला ट्रेंड आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न, आम्ही तर हेअर कलर लावणारच. शिवाय पूर्वी जसं 2 तास 3 तास कुठली तरी मेहंदी किंवा हेअर कलर लावून ठेवावा लागायचा, त्यासाठी सलूनमध्ये जा, पार्लरमध्ये जा, असं काही करायला लागायचं. आता मात्र फक्त 5 मिनिटात घरच्या घरी हेअर कलर होत असेल तर का बरं नाही करायचा? कारण काळे केस हे तारुण्याचं लक्षण आहे. सध्या अगदी विद्यार्थी किंवा तरुण वयापासून केस पांढरे होण्याचं वाढत चाललेलं प्रमाण आणि त्याच पटीत वाढत चाललेल्या हेअर कलरच्या ॲडव्हर्टायझेस, हेअर कलरचा खप हे झालं सध्याचं चित्र. चला आज याच विषयावर चर्चा करूया. मी Dr.Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमचे केस पांढरे असो किंवा नसो, तुम्ही कधीतरी कोणता ना कोणता हेअर कलर वापरलाच असेल. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरेच मध्यमवयीन पेशंट अनेक वर्षांपासून डाय वापरत असल्यामुळे केस विरळ होतात. विशेषतः माथ्यावरचे केस फार विरळ होतात. नवीन केस येणे बंद होते. तेव्हा अशा पेशंट्सना इतर उपचारांबरोबर मी सल्ला देते की डाय बंद करून Ayurvedic प्रॉडक्ट्स वापरा. चिकाटीने 6 महिने वर्षभर डाय न वापरता हा प्रयोग केला तर बऱ्याच पेशंट्समध्ये केस पुन्हा उगवतात, केसांची जाडी दुपटीने वाढते असा माझा अनुभव आहे. नेमकं या केमिकल युक्त हेअर कलर किंवा डायमुळे काय होतं ते आपण आधी समजून घेऊया. पहिलं, हेअर कलर्समध्ये जो अमोनिया असतो त्यामुळे केसांचं फार नुकसान होतं. जितका स्ट्रॉंग कलर असतो तितका अधिक अमोनिया असतो, त्यामुळे केस कमजोर होतात, लवकर तुटतात, खूप प्रमाणात गळतात आणि अधिकाधिक पांढरे होऊ लागतात. आणि हे एक प्रकारचं दुष्टचक्र चालू होतं. एकदा कलर केला की पुन्हा पुन्हा पांढरे केस वाढतच जातात, त्यामुळे पुन्हा कलर करावाच लागतो. वारंवार जेव्हा डाय किंवा हेअर कलर केला जातो तेव्हा केसांची नैसर्गिक चमक जाते आणि त्यांची वाढ खुंटते. दुसरा परिणाम, हेअर कलर केल्यामुळे डोळ्यांनाही नुकसान होतं, यामुळे दृष्टी कमजोर होते असा शास्त्रज्ञांचा एक अंदाज किंवा निरीक्षण आहे. त्यामुळेच विद्यार्थी किंवा तरुण मुले मुली यांनी कलर करूच नये. खरे तर प्रौढावस्थेत देखील डोळे अधिक महत्वाचे आहेत, म्हणजे केसांच्या रंगांपेक्षा अधिक महत्वाचे आहेत. त्यामुळे डोळ्यांची काळजी घेण्यासाठी डायपासून दूर राहिलेलेच बरे. तिसरा परिणाम, वारंवार डाय केल्यामुळे होणारे त्वचेचे नुकसान. विशेषतः मानेची, चेहऱ्याची जी त्वचा असते त्यावर ॲलर्जी येणे, काळपटपणा, पिंपल्स किंवा बारीक फोड येणे, डाय लावल्यावर कपाळावर किंवा कानाच्या आजूबाजूला खाज येणे, क्वचित सूज येणे अशाही तक्रारी दिसतात.
चौथा दुष्परिणाम, ज्या लोकांना दमा, खोकला किंवा श्वासाच्या काही तक्रारी आहेत अशा लोकांनी डायचा वापर टाळायला हवा, कारण यामध्ये परसल्फेट नावाचे जे केमिकल असते त्यामुळे ॲलर्जी येऊ शकते. यात इतरही अनेक केमिकल्स असतात ज्याच्या वासामुळे श्वासाच्या संदर्भातील ज्या समस्या असतात त्यांच्यात वाढ होण्याची शक्यता अधिक. आणि सगळ्यात घातक असा पाचवा दुष्परिणाम, मध्यंतरी अमेरिकेतल्या एका संशोधनात वाढत्या हेअर कलर किंवा डायच्या वापरामुळे कॅन्सरचे प्रमाण वाढते आहे असे सिद्ध झाले. काही पेशंट म्हणतात, अहो पण आम्ही केसांवर कलर लावतो, तो स्किनमध्ये किंवा शरीरात कसा जाईल? तर आपले केस हे मृत नाहीत, त्यातून कुठलेही केमिकल शोषण होऊन आपल्या त्वचेमार्फत शरीरात जातच असते. जे काही केमिकल्स किंवा विषारी पदार्थ स्किनमधून आपल्या शरीरात जातात ते फिल्टर करण्यासाठी किडनी, यकृत अशा महत्त्वाच्या अवयवांकडे पाठवले जातात. म्हणून अशा सूक्ष्म प्रमाणात वापरलेल्या विषारी केमिकल्सचा परिणाम पूर्ण शरीरावर नक्कीच होतो. या संशोधनात आढळले की जे लोक अनेक वर्षांपासून hair dye वापरतात त्यांना जे डाय वापरत नाहीत त्यांच्यापेक्षा कॅन्सर होण्याची शक्यता 30% जास्त आहे. कोणतेही स्वदेशी, विदेशी, लोकल, इंटरनॅशनल कुठल्याही ब्रँडचे कलर जे 5 मिनिटात केस काळे करतात त्यामध्ये 100% भरपूर केमिकल्स असतात. मार्केटिंगच्या या जमान्यात सगळ्या कंपन्या आमचा डाय किती नैसर्गिक आहे, हर्बल आहे, सुरक्षित आहे अशी कितीही जाहिरात करू दे, पण यामध्ये केमिकल्स असतात हे जाहीर आहे. गेल्या 20 वर्षांपासून मी आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते आणि त्याच्या आधी 10 वर्ष आयुर्वेदाचा अभ्यास केलाय. गेल्या 30 वर्षात मला असं एकही औषध सापडलं नाही ज्यामुळे केसांचा रंग डाय लावल्यानंतर होतो ना तसा डार्क काळा होईल. जी नैसर्गिक द्रव्य औषधं आहेत त्यामुळे चॉकलेटी किंवा लालसर ब्राऊन असाच कलर केसांना येतो. असे अनेक दुष्परिणाम hair dye किंवा कलरमुळे होतात हे साधारणपणे सगळ्यांना माहीत असलेले सत्य. तरी देखील जाहिरातींमधून जेव्हा एखादी गोष्ट पुन्हा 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 सांगितली जाते तेव्हा ते आपल्याला खरीच वाटू लागते. हेअर कलर्सचा इतका प्रभाव सगळीकडे आहे की कोणाचे पांढरे केस दिसले की लोक विचारतात, अरे हे काय कलर का बरं नाही लावला? मग ते 60, 65, 70, 75 कितीही वयाचे लोक असू दे, केस काळे कुळकुळीत दिसलेच पाहिजेत असा एक समजच सगळ्यांच्या मनात सध्या झालाय. पण नैसर्गिक काळा रंग आणि डायमुळे आलेला काळा रंग यातला फरक लगेच लक्षात येतो. आणि तरुणाईमध्ये हायलाइटचे किंवा चित्रविचित्र रंगांचे एक आकर्षण आहे. असे डाय किंवा हेअर कलर्स यामुळे केसांचे, त्वचेचे, एकंदर आरोग्याचे नुकसान करून केमिकल्स असलेला हेअर कलर लावायचा का, पुन्हा पुन्हा लावायचा का, याचा आपापला विचार खरं तर प्रत्येकाने करायलाच हवा.
मग तुम्ही म्हणाल, तरुण वयात केस पांढरे असतील तर त्याला तर काहीतरी केलेच पाहिजे ना, मग केमिकल हेअर डायला पर्याय कोणता? जर अगदी कमी वयात म्हणजे विद्यार्थी किंवा शाळेत असतानाच केस पांढरे व्हायला लागले तर पोटातून औषधे आणि आहाराचे पथ्य या दोन्हीचे पालन केले तर केस पांढरे होण्याची प्रक्रिया नक्की मंदावते. अर्थात हे 1-2 महिन्यात होत नाही, त्यासाठी सातत्याने चिकाटीने 6 महिने वर्षभर काही औषधे किंवा पथ्य पाळावे लागते. ती तयारी असेल तर पुढचा डायचा होणारा खर्च, त्यामुळे होणारे नुकसान वाचते. आणि नंतर केस खूप पांढरे झालेले असतील तर त्यासाठी काही शुद्ध केमिकल रहित Ayurvedic उत्पादने असतात ना, जसं आमचा अर्हम हेअर पॅक. यामध्ये शुद्ध मेहंदी, माका, त्रिफळा, बावची, वावडिंग अशी अनेक औषधे आहेत. या औषधांमुळे केसांना रंग येतो आणि केसांचा पोत किंवा टेक्स्चर असतं ते सुधारायला मदत होते. केसांना चमक येते, केसांची वाढ होते, नवीन केस यायला मदत होते. असे आणखी अनेक फायदे या हेअर पॅकमुळे होतात. या हेअर पॅकमध्ये चहापत्तीचे पाणी किंवा कॉफीचे पाणी असे काही घालून रात्रभर लोखंडी भांड्यात भिजवून ठेवावे. अगदी थोडा 5 ते 10 थेंब लिंबूचा रस घालावा किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी या पॅकमध्ये 1 चमचा दही घालावे आणि मग दुसऱ्या दिवशी साधारण 2 तास हा पॅक केसांवर लावून ठेवावा. आणखी एक पर्याय म्हणजे मोठ्या शहरांमध्ये ताजा माका मंडईत विकत मिळतो किंवा लहान गावांमध्ये देखील माका म्हणजे भृंगराज ही वनस्पती मिळू शकते. या माक्याचा गुण आहे केशरंजन, म्हणजे केसांना रंगवणारा. तर हा माका मुळापासून उपटून आणावा, स्वच्छ धुवून त्याची पेस्ट करावी आणि त्यामध्ये त्रिफळा चूर्ण टाकावे. लोखंडी भांड्यात भिजवून हे मिश्रण केसांवर लावले तर त्यामुळे देखील डार्क चॉकलेटी रंग येतो, ते देखील केसांना नुकसान न पोहोचवता. तर हा पॅक किंवा लेप 2 तास ठेवावा, नंतर शॅम्पू किंवा साबण न वापरता केस धुवावे. यामुळे या सगळ्या औषधांचा रंग आणखी पक्का व्हायला मदत होते. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी केस शक्यतो हर्बल पावडर किंवा शिकेकाईनेच धुवावे, कारण जेवढा अधिक शॅम्पू किंवा साबणाचा आपण वापर करतो तेवढे अधिक केमिकल्स जातात, त्यामुळे केसांचे अधिकाधिक नुकसान होते. केसांचा रंग, केसांची वाढ, त्यांचा पोत किंवा चमक या सगळ्यांना शॅम्पू किंवा साबण वापरल्याने नुकसानच होते. याशिवाय केस पांढरे नेमके का होतात, त्याची कारणं कोणती, त्याला प्रतिबंध करण्यासाठी काय आहार घ्यायचा, कोणत्या तेलाचा, औषधांचा वापर करायचा, या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ arham ayurved चॅनलवर बनवलेलाच आहे. तुम्ही सर्वांनी जर तो पाहिला नसेल तर अवश्य पहा. केस पांढरे होऊ नयेत किंवा गळू नयेत म्हणून केसांना नियमितपणे तेल लावणे म्हणजे चंपी किंवा शिरोभ्यंग हे देखील खूप आवश्यक आहे. याविषयीचा देखील वेगळा व्हिडिओ आपण या चॅनलवर बनवलेलाच आहे, तो देखील नक्की पहा.
निरोगी सुंदर केसांसाठी आहारात काय बदल करायचा ते पाहू. तर 3 गोष्टी कमी करायच्या. अतिरिक्त मीठ, सोडा आणि आंबट पदार्थ हे अधिक प्रमाणात खाल्ल्यामुळे केस पांढरे होतात. लोणचं, पापड, सॉस किंवा कुठलेही नमकीन, बेकरीचे पदार्थ यामध्ये खूप प्रमाणात क्षार जातो. या क्षारामुळे केस लवकर पांढरे होतात. आपल्या आहारात आपल्या नकळत किती जास्त मीठ जातं हे पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ. हे झालं आहारात काय टाळायचं. आता आहारात काय वाढवायला हवं किंवा कुठल्या गोष्टींमुळे केस पांढरे व्हायचा प्रतिबंध होईल, तर सर्वात प्रथम डोळ्यासमोर येणारा औषध म्हणजे आवळा. आवळ्याचा रस, आवळ्याचं चूर्ण किंवा च्यवनप्राश यापैकी कुठलेही एक औषध नियमितपणे घेतले तर अगदी कमी वयात पांढरे झालेले केस असतील तर पुन्हा काळे होऊ शकतात. पण प्रौढ वयात पांढरे झालेले केस असतील तर त्यांची प्रक्रिया म्हणजे पांढरे होण्याची जी प्रक्रिया, स्पीड असतो तो कमी होतो. दुसरं म्हणजे काळे तीळ. 1 चमचा काळे तीळ चावून खाल्ल्यामुळे केसांना खूप फायदा होतो. पण उन्हाळा किंवा ज्यांना खूप उष्णता आहे अशा लोकांनी तिळाऐवजी ओला नारळ अधिक वापरावा. आणि तिसरा उपाय आहे त्रिफळा. याही चूर्णात आवळा आहेच, तर हे त्रिफळा चूर्ण रोज 1 चमचा नियमितपणे घेतले तर केसांना सर्वच दृष्टीने फायदा होतो. यासाठी त्रिफळा चूर्ण 1 चमचा, अर्धा चमचा मध आणि 1 चमचा तूप असे मिश्रण सकाळी उपाशी पोटी घ्यावे. तर मंडळी, आज आपण काय काय पाहिलं? हेअर डायमुळे होणारे 5 घातक दुष्परिणाम, hair dye किंवा केमिकल हेअर कलरला असणारे Ayurvedic पर्याय आणि आहारात काय काय बदल करायचा ज्यामुळे केसांना अधिक फायदा होईल. आशा आहे की तुम्हा सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद यांचं arham ayurved चॅनलवर नेहमीच स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.